विषयाचे समसुख बेगडाची बाहुले, अभ्राची सावली जाईल रया. ज्याप्रमाणे कागदाची बाहुली अल्पजीवी असते, ढगापासून मिळणारी सावली क्षणिक असते, त्याप्रमाणे विषयापासून प्राप्त होणारे हे सुख असं अल्पजीवी आहे, क्षणिक आहे, तेवढ्याच वेळेपुरतं, आणि माणसांना मागून ते दुःखाकडे घेऊन जाणार. ज्ञानोबा एक दृष्टांत सांगतात. उन्हाळ्याचे दिवस, एक उंदीर त्या तापलेल्या बिळामध्ये उकाड्याला हैराण होऊन गेलेला, घामही होऊन झालेला, कुठेतरी जरा सावलीला जाऊन बसावं असं त्याला वाटायला लागलं. हळूच त्या बिळाच्या बाहेर आला. बाहेर आल्याबरोबर त्याला थंडगार सावली बसायला मिळाली, बरं वाटलं. एवढा वेळ त्या तापलेल्या जमिनीमध्ये बिळामध्ये त्रासून गेलेला, उकाड्यानं उष्णतेनं थंड सावली मिळाली, बरं वाटलं. एक विचार मनामध्ये आला, एवढी गार सावली कोणत्या झाडाची बघावं तरी चिंचेचं झाड आहे का आंब्याचं झाड आहे बघावं, म्हणून त्यांनी मान वरती केली तेव्हा असं दिसलं, एका सापानं फणा काढलाय, त्या फणाची सावली खाली जमिनीवरती पडली आहे आणि त्या सावलीत बसून हा उंदीर म्हणतोय किती गार सावली आहे आणि किती वेळाची गार आहे. अजून पहिला गेलेला बेडूक असेल, उंदीर असेल, अजून पचलेला नाही, भूक लागलेली नाही, ती पोटामध्ये गाठ अजून तशीच दिसते. तोपर्यंतच ती सावली उंदराला थंड असते. एकदा का पहिलं गिळलेलं भक्ष्य पचलं, एकदा का त्याला भूक लागली, एकदा का त्यानं तोंड उघडलं, एकदा का त्याच्या जिभाशा वळवळ करायला लागल्या की एवढा वेळ गार वाटणारी सावली उंदराला मृत्यूकडेच घेऊन जाणारी असते. सापाच्या फणाची सावली उंदराला कधीही सुखकारक होऊ शकत नाही, त्याला ते मृत्यूकडेच घेऊन जाणारी असते. त्याप्रमाणे हे विषयापासून मिळणारं जे सुख आहे हे माणसाला दुःखाकडेच घेऊन जाणार असतं. ज्ञानोबा सांगतात, हे असो आगमी बोली सांगपा सर्प फणीची सावली, ते शीतल होईल केतुली मूषकाशी. सगळे संत ओरडून सांगतात विषयाच्या नादी लागू नका, पण तुम्ही आम्ही विषयावाचून जगू शकत नाही. थोडासा जरी विषयाचा विरह घडला, काही काल बायको माहेरी गेली, मरणांत यातना अंतःकरणाला व्हायला लागतात, किती वेदना माणसाच्या मनाला होतात. काही काल विषयापासून लांब राहावं लागलं तर ज्ञानोबा काही दृष्टांत सांगतात, जे सारसई विघटित होय मोहाहुनी वत्स काढित, नातरी भडंग दौडित भाणयावरून. सारस पक्षी नावाचा एक पक्षी, त्याला एक शाप आहे, त्यामुळे होतं असं, रात्रीच्या वेळेला नर एका झाडावरून मादीला आवाज द्यायला लागतो, मादीच्या कानावरती तो आवाज पडतो, त्याला भेटायला तीही उतावीळ झालेली असते. पण त्या शापामुळं होतं असं, नर जर डावीकडनं आवाज देत असेल तर मादीला तोच आवाज उजव्या दिशेनं आल्यासारखा वाटतो, म्हणून ते रात्रभर त्याला उजवीकडे शोधत बसते. मादी उजवीकडनं आवाज देत असते, पण नराला तोच आवाज डाव्या दिशेनं आल्यासारखा वाटतो, म्हणून तो तिकडंच घरट्या घालत बसतो. एकमेकांच्या भेटीसाठी अत्यंत उतावळं झालेलं ते तरुण जोडपं, दोघांनाही ठाऊक आहे आपला सहचरी किंवा आपली सहचारिणी जवळ आहे, आपल्याला आवाज देते, बोलवते. एकमेकांचा आवाज एकमेकांना ऐकायला येतोय, पण रात्रभर शोधून सुद्धा जेव्हा त्या तरुण जोडप्याची भेट होत नाही.